मराठवाड्यापासून जे आंतरवाली सराटी आपण ज्याला म्हणू, त्या आंतरवाली सराटीपासून 350-400 किलोमीटर दूर मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू आहे, आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे आणि हे आंदोलन इथं उभं करण्यामागे ज्या महत्वाच्या काही लोकांचा हात आहे, ज्या लोकांचा पाठबळ आहे, Manoj Jarange यांच्या सोबत जे लोक पहिल्या दिवसापासून आहे, हे आयोजन नियोजन करण्यामध्ये ज्यांचं मार्गदर्शन आहे, ती सगळी लोक, ते सगळे शिलेदार माझ्यासोबत आता सध्या आहेत. प्रदीपदादा सोळंके आहेत आणि घरात सगळं नेमकं नियोजन कसं झालेलं आहे आणि आता हा सगळा आरक्षणाचा लढा कुठल्या टप्प्यावर आलेला आहे, आज दुसरा दिवस आहे. दादा,
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी मराठ्याच्या सर्व संघटना प्रयत्न करत होत्या, पण आमच्यासारख्या काही कार्यकर्त्याची भूमिका होती की सर्वांनी याच्यात लक्ष घालण्यापेक्षा मराठ्याचा एखादा नेता किंवा एखाद्या संघटनेत लक्ष घालावं, म्हणजे लक्ष केंद्रित होईल. पण हे असं होत नव्हतं. योगानं मराठा योद्धा Manoj Jarange पाटलाच्या रूपानं आरक्षणाला एकमेव नेता भेटला. अर्थात तोही निस्वार्थी आहे, त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तो अनेक वर्षापासून काम करतायत. याच्या अगोदर ते मुंबईला पाय आले होते, कोणालाच माहित नाही. त्यांनी अगोदर साष्ट पिंपळगावचं आंदोलन केलं, वडीकाळ्याचं आंदोलन केलं, भांबीरीचं आंदोलन केलं. ते बाहेर महाराष्ट्र लोकांना एवढं माहित नव्हतं. पण ज्यावेळेस मग इथंच आंदोलन झालं आंतरवाली सराटीला, त्यावेळेस जरांगे पाटील समाजाला माहीत झाले. पण हे अनेक वर्षापासून काम करतायत. आता मी जवळपास 17 वर्षापासून जरांगे पाटलासोबत त्यांच्यासोबत काम करतो आणि पहिल्यापासून आम्ही जरांगे पाटलाला ओळखतो.
तुम्ही आणि ते किती वर्षांपासून संपर्कात?
ते असेच आहेत, त्यांच्यात अजिबात बदल होऊ देत नाहीत. ते चुकलं तर कोणाच्या बापाला माफ करीत नाहीत, म्हणजे खरं आहे ते सत्य सांगायला अजिबात घाबरत नाहीत. अशा प्रकारे त्यांचा एक स्वभाव आहे. मग जरांगे पाटलांनी हा विषय हाती घेतला आणि तो तडीला लावण्याचा प्रयत्न केला. आज जरांगे पाटलामुळं आमच्या मराठवाड्यात आता कोणतरी आकडा सांगितला मला गोळेकर सरांनी कोणतरी की 11 लाख नोंदी आमच्या मराठवाड्यात मिळालेल्या आहेत.
मिळालेले
11 लाख म्हणजे एकही नव्हते अगोदर. अगोदर म्हणायचे मराठवाड्यात कुणीच नाही, 11 लाख नोंदी कुठून आल्या? मग आता हे आंदोलन जरांगे पाटील यासाठी करतायत. माझ्या भावकीमध्ये एक जणाला हे कुणबी सर्टिफिकेट मिळालं, मग मी त्यांचा चुलत भाऊ, मला का नाही हा प्रश्न आहे ना, कारण मी चुलत भाऊ, सख्खे चुलत भाऊ आहेत ना. मग यामुळे जरांगे पाटलाचं मत आहे की जो मराठा आहे तो सर्व कुणबी आहे. आणि कुणबी म्हणजे काय, कण म्हणजे कुण म्हणजे माती आणि बी म्हणजे बियाणं. मातीत बियाणं काढून जो शेती करतो त्याला कुणबी म्हणतात. आम्ही सगळे शेती करणारे माणसं आहोत, म्हणून सरसकट मराठ्याला आरक्षण द्यावं ही जरांगे पाटलाची भूमिका आहे. त्यासाठी ते मुंबईला आलेले आहेत आणि त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. तुम्ही बघताय आज तरुणाचा प्रचंड लाट या मुंबईमध्ये आलेली आहे. अत्यंत जरांगे पाटलांनी शांततेनं त्यांना शांततेनं आंदोलन करायला सांगितलेलं आहे. आणि तशा प्रकारे खरं तर एवढी पब्लिक जर सोबत असल्यानंतर कोणताही नेता मुंबई बंद करू शकतो, मोडतोड करू शकतो, पण जरांगे पाटला सांगितलं नाही. सरकारनं आपल्याला परवानगी दिली, सहकार्य केलं, आपण त्यांना सहकार्य करू, अशा प्रकारची भूमिका आहे. आज पहिल्या दिवशी आम्हाला भाकरी मिळाली नाही, पाणी मिळालं नाही, कारण नियोजन थोडा अभाव होता. त्यावेळेस महाराष्ट्रात मेसेज पाठवले की भाकरी पाहिजे, पाणी पाहिजे. आज महाराष्ट्रातून एवढ्या गाड्या ट्रक भरून यायला लागल्या, सांगू ते नाव सुद्धा सांगित नाहीत.
आज कुठून कुठून गाड्या आल्या ते?
परवा रात्री एक जणांना 20,000 रेनकोट वाटले.
ते नाव मला माहिती, पण त्यांनी मला सांगितलं सांगायचं नाही कोणाला. म्हणजे रेनकोट 20,000 काटले. आता एक ट्रक रेनकोटचा आला. भाकरी आता एक जणाचा मॅसेज आला की 1000 लोकांचं भाकरी घेऊन येतोय आम्ही. म्हणजे कोणी भाकरी आणतंय, कोणी खिचडी आणतंय, कोणी चिवडा आणतंय, कोणी रेनकोट आणतंय, कोणी पाण्याच्या बॉटल आणतायत. आता आम्हाला अशी भीती वाटायली इथलं अन्न वाया जाऊ नये, अशा प्रकारची अवस्था आता निर्माण झालेली आहे.
नियोजन लोकांच्याच हातात समजा गेलेलं.
लोकांच्या लक्षात आलं की मुंबईमध्ये लोकांना उपाशी मारायची वेळ आली आहे. आम्ही जगाचे पोशिंदे आहोत, शेतकरी आहोत आणि आमच्या लोक जर उपाशी राहायला लागले तर त्यांना ते आवडलं नाही लोकांना. आणि म्हणून गावगाव भाकरी बांधून यायला लागल्या, ट्रक रेल्वेनं सुद्धा भाकरी यायला लागल्या. आज मी एक मेसेज बघितला, कुठल्या तरी मुसलमानाच्या महिला भाकरी थापतात मराठ्याला पाठवायसाठी. अशा प्रकारचे वेगळं दृश्य आज महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. जरांगे पाटील आज मराठ्यांच्या गळ्यातील ताईत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
दादा, पण आता दुसरा एक प्रश्न आहे, आपण पाहतोय की हे आरक्षण ओबीसीतून पाहिजे आणि सरकार जे आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते स्पष्ट त्यांचं मत आहे, स्पष्ट त्यांची लाईन आहे की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही. काय वाटतंय?
एकदम चुकीचं आहे. ओबीसीवर अन्याय करायचा कोणी केला ओबीसीवर अन्याय? अरे ओबीसीने आतापर्यंत मराठ्यांवर अन्याय केला आहे. कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीची ज्या आता ओबीसीवर अन्याय होतो हा प्रश्न आपण टेक्निकली घेऊ. काय म्हणतात, मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार आणि इंदिरा साहनीची शिफारस आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आपल्याला ओबीसीनं आरक्षण दिलेलं आहे. मंडल आयोग काय सांगतो? मंडल आयोगाने हेच सांगितलं होतं की कोणत्या प्रकारचं जे आरक्षण असेल त्या आरक्षणाचा 10-10 वर्षांनी रिव्ह्यू घेतला पाहिजे आणि ज्याला आरक्षणाचा लाभ मिळाला त्याला त्यातून बाजूला काढलं पाहिजे आणि दुसऱ्या त्याला त्याची संधी दिली पाहिजे. आणि म्हणून ओबीसी जे आरक्षण आहे त्या ओबीसी आरक्षणासाठी त्यांनी भारताची जनगणना दाखल केली आणि मंडल आयोगाने भारताची जनगणना दाखल केली, ती 52% जनगणना दाखल केली. ती कोणाकडे दिली? केंद्राकडे दिलेली आहे. आणि केंद्राकडे दिल्यानंतर 52%. आता एक सांगा, इंदिरा साहनीने काय सांगितलं होतं? 50% आतमध्ये आरक्षण द्यायचं, म्हणजे ज्याची लोकसंख्या 100% असेल त्यांना 50% आरक्षण, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 50% आरक्षण आहे त्याची व्याख्या आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच सांगितलं. आता एक तुम्ही सगळेजण आहात या ठिकाणी, या एकच शब्द सांगतो तुम्हाला. मंडल आयोगाने लोकसंख्या सांगितली भारताची किती? 52% देखील 52%. आरक्षण किती टक्के दिले? 27%. म्हणजे इंदिरा साहनीचा निर्णय लागू होतो का इथे? सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान केलाय की नाही? हा कोणी अवमान केला पहिल्यांदा? हा मंडल आयोगाने केला आणि सरकारने केलेला आहे. 27% आरक्षण दिलं तरी सुद्धा आम्हाला मान्य आहे. काय आम्ही मराठी एवढे हे असतो आहोत की आम्हाला ते सुद्धा मान्य आहे. तुम्हाला 27% आरक्षण आमचं नो प्रॉब्लेम, तुम्हाला घेऊन टाका, त्याच्यातच तुम्ही राहा. पण पुन्हा गोम काय मला सांगा, मग तुम्हाला जर 27% आरक्षण असेल तर आम्ही महाराष्ट्रामध्ये किती? महाराष्ट्राची लोकसंख्या दिली का तुम्ही? नाही दिली. तरी सुद्धा आम्ही असं म्हणू, तुम्ही म्हणता ना जे छगूतात्या म्हणतो की आमची 54% आरक्षणाची जी लोकसंख्या आहे, त्या छगनरावला मी सांगतो की मंडल आयोगाने 52% लिहिली, तू 54% सांगतो, तुम्हाला 27% आरक्षण दिलं, नो प्रॉब्लेम, घेऊन टाक.
तुलाच घेऊन टाकते आरक्षण. मग ते जर 27% असेल, त्यांची 52% लोकसंख्या असेल, SC आणि STची 20% लोकसंख्या असेल, 52 आणि 20 किती होतात? 72 होतात. मग 72 लोकसंख्या असली. आता त्यानंतर सांगतो, जाऊ दे यांचं काही असो, SEBC आम्ही मागितलं नाही तरी SEBC आपल्याला दिलं, 2014ला दिलं, 2016ला दिलं, 2018ला ते टिकलं, हायकोर्टाने टिकवलंय. कोणत्या? मुंबई उच्च न्यायालयाने ते टिकवलेलं आहे. या मुंबई उच्च न्यायालयाने हे दिलेला निर्णय म्हणजेच 32% लोकसंख्या धरून आपल्याला किती तो आरक्षण दिलं त्यांनी? 16% आरक्षण दिलं. शैक्षणिक, सामाजिक आणि याच्यामध्ये मागास धरून त्यांनी आपल्याला 16% आरक्षण दिलं. मग आता मला सांगा, 72 आणि 32 किती झाले? 104. मारवाडी कुठे गेले? मुसलमान कुठे गेले? ब्राह्मण कुठे गेले? जैन कुठे गेले? अरे काय हे? अरे नाटक चालवलं रे. हे खोल भाड्याचे तट्टू आणलेत कुणी कुणी इकडून तिकडून, ते दाढ्यावाले फाळावाले आणि बिगर टोपाचे घातले साले, त्यांना प्राध्यापक म्हणायची सुद्धा लाज वाटते. तुम्ही हे सर्वजणांनी अभ्यास केला पाहिजे याचा. जर लोकसंख्या 104% होत असेल तरी 27% कसे जर त्यांना? त्याच्यातही सांगतो तुम्हाला, आणखीन एक गोम सांगतो, ओव्हरलॅप का होत नाही? 1960 साली ज्यावेळेस ओबीसीची 180 जातीची ही यादी दिली, त्यावेळेस त्या यादीमध्ये तेली आणि माळी नव्हते. लक्षात घ्या, तेली आणि माळी नव्हती, 180 लोकांची यादी होती. मग 13 ऑक्टोबर 1967ला दुसरी यादी तयार केली, त्यामध्ये सुद्धा तेली आणि माळी टाकले नाही, फक्त 180 टाकले. त्यात मराठा टाकला नाही, फक्त कुणबी. यांच्या अगोदर 83 वर आहे आपण कुणबी, कुणबी आणि तत्सम. कुणबी आणि तत्सम म्हणजे माळी, साळे, कोळे, सुतार, लेवा पाटील, अमके तमके हे सगळे आले. त्यात मराठा सुद्धा आला, वायंदेशी, खानदेशी, बारामाशी, अकरमाशी सगळे. मग मला सांगा, हे टाकलं 13 ऑक्टोबर 1967ला जो GR काढला, त्या GR मध्ये 180 जाती होत्या, त्यानंतर तेली आणि माळी नव्हते. म्हणून त्यांनी काय केलं म्हणजे मूळ कायदा म्हणतो महाराष्ट्र आपलं ज्यावेळेस स्वतंत्र झाल्यानंतर 1 मे 1960च्या नंतरची परीक्षा घटना ही 1 मे 1960 नंतर जर आपल्याला 180 जाती आहेत त्यामध्ये तेली आणि माळी नाहीत. मग त्यांनी काय केलं माहितीये का? त्यावेळेस गव्हर्नमेंटला बोलले, विनंत्या केल्या आणि मग 13 एप्रिल 1968 म्हणजे 13 ऑक्टोबर म्हणजे पहिल्या 10 महिने, 10 महिन्याने आपल्याला काय दिलं त्यांनी? तेली आणि माळी त्याच्यामध्ये घेतले. आणि त्यावेळेस आरक्षण किती दिलं होतं? 10% ओबीसीला आणि 4% व्हीजेएनटीला. मूळ आरक्षण किती होतं? 14% होतं. मग 14% आरक्षण हे कुठपर्यंत होतं माहिती आहे तुम्हाला? 1994 पर्यंत. म्हणजे 1968ला, म्हणजे 1967ला ही तेली आणि माळी जात नव्हती त्याच्यामध्ये. म्हणजे 1968ला त्यांनी कोणत्याही प्रकारचा एम्पेरिकल डाटा, कोणत्याही प्रकारचा आयोग, कोणत्याही प्रकारची समिती काही न नेमता डायरेक्ट तेली आणि माळी त्याच्यामध्ये टाकले आणि 68ला त्यांना त्याच्यामध्ये घेतलं. 25/5/1992ला पुन्हा दुसरी मिटिंग घेतली. त्यावेळी गोपीनाथराव मुंडे, भुजबळ, मनोहर जोशी, आणखी मुरली मनोहर जोशी, शरद पवार यांच्याकडे मिटिंग ठेवली आणि 1992ला हे धनगर व्हीजेएनटी मध्ये टाकले. लक्षात घ्या हे सगळं. तोपर्यंत ते ओबीसी मध्ये होते, नंतर त्यांना व्हीजेएनटी मध्ये टाकलं. मग व्हीजेएनटी मध्ये टाकलं तर त्यावेळेस वंजारी वगैरे या लोकांनी खूप विरोध केला, यांना येऊ द्यायचं नाही. बरं, त्याच्यावर कहर असा झाला की 25 मार्च 1994ला पुन्हा वंजारी व्हीजेएनटी मध्ये टाकले, अ ब क ड केलं त्यांनी. मग सांगा 14% मग त्यांना असं वाटलं की आता यांच्यामध्ये हे व्हीजेएनटी बंजारा वगैरे भांडायला लागले त्यांना, मग यांना काय करायला पाहिजे? मग हे भांडू नये म्हणून त्यांनी काय केलं, शरद पवारने हे आरक्षण वाढवून दिलं. मग आरक्षण वाढवून दिलं तर आपल्याला काय प्रॉब्लेम नाही ना. जसं केंद्राने दिलं होतं 27%, ते 27% त्यांना द्यायला पाहिजे होतं. त्यांनी काय केलं, 14% जे मूळ आरक्षण होतं त्यामध्ये 16% वाढवलं. किती वाढवलं? 16% वाढवलं, डायरेक्ट 30% करून टाकलं. जर सुप्रीम कोर्ट सांगताय तुम्हाला 50% आरक्षण, 27% आरक्षण दिलं पाहिजे, तर 14%वरून त्यांनी ABCD केलं. आम्हाला वंजारीला दिलं किंवा धनगराला दिलं सेपरेट काढून, त्याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही, घेऊन टाका तुम्हाला. आणि मग ते 13% जर वाढवलं असतं तर 27% झालं असतं, म्हणजे किती उरलं असतं? 3% उरलं असतं. अरे मग त्या 3% गेला असतो ना आम्ही. ओव्हरलॅप यांच्या बापाचं आहे का ते संविधान? हा, हे ओबीसी ठेवलेलं, हे आरक्षण ठेवलेलं आहे का यांचं आहे का कोणाचं? जे आता म्हणतात आम्ही ओबीसीचे मालक आहेत, आम्ही 10% यांना दिलं, तुम्ही कोण? 10% तुम्ही देणारे आम्हाला कोण? आम्हाला सरकारने दिले ते आम्हाला नकोय, ते आमचं नाही. मूळ आम्ही ओबीसी मध्ये आहोत. आम्हाला ओबीसी मध्ये गेल्यावर 1% आरक्षण भेटलं तरी चालेल, पण आम्हाला अगोदर ओबीसी मध्ये जायचंय, नंतर बघू आम्हाला काय करायचं.
ही सगळी मागणी आहे, हीच मांडणी आहे आणि ज्या मांडणीमुळं हे आरक्षण ओबीसीतून कसं द्यावं हे सांगितलं जात आहे. दादा, आता महत्वाच्या टप्प्यावर आंदोलन आलेलं आहे. आपण आझाद मैदानाच्या समोरच उभे आहोत, मागे सगळे आंदोलक आहेत. मुंबईमध्ये हा दुसरा दिवस आहे. काल तुम्ही म्हटलात तसं पहिल्या दिवशी बऱ्याच अडचणी आल्या, जेवण, पाणी, ज्या सगळ्या टॉयलेटच्या वगैरे सुविधांची अडचण झाली. अजूनही म्हणावं तसा प्रतिसाद सरकारकडून नाहीये. आज जरी न्यायमूर्ती शिंदेची समिती येऊन गेली तरीही सरकारकडून कोणी मंत्री वगैरे आलेले नाहीये. जर आंदोलन ताणत गेलं, परिस्थिती आणखी तीव्र होत गेली, काय पुढचे टप्पे काय काय असणार आहेत?
नाही, जरांगे पाटलांनी एक तर काय झालं, सरकारनं खरंच दुर्लक्ष केलेलं आहे.
हा,
खरं तर समितीचं ना हे याचा काही संबंधच नव्हता ना, शिंदे समितीचा.
एखाद्या मंत्र्याने
उपसमिती नेमलेली आहे ना विखे साहेबांची, त्यांनी तरी कमीत कमी यायला पाहिजे होतं ना. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही बोलत आम्ही ही कुठं अशी कुठं हे असतं का? जरांगे पाटील संयमन आहेत आणि जरांगे पाटलांनी सगळे टप्पे ठरवून ठेवलेले आहेत, कोणत्या वेळेस कोणता हातेर काढायचं त्यांनी पत्ते अजून बाहेर काढलेले नाहीत. आता शांततेनं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. 5000 ग्राउंडची क्षमता आहे. पहिले 5000 थकले दुसरे बसा, दुसरे थकले ते उठा, तिसरे बसा, अशा प्रकार सध्या प्लॅनिंग आहे. सध्या या परिसरात कोणत्याही गल्ली बोळात जा, तुम्हाला सगळ्या भगव्या टोप्या, भगवे रुमाल आणि जय जिजाऊ, जय शिवराय, मराठा आरक्षण याच घोषणा तुम्हाला पाहायला मिळतील. अजून तर महाराष्ट्रातले मराठी यायचे राहिलेत, अजून तर मुंबईची सुट्टी संपणार आहे, या 5 दिवसाची सुट्टी आहे. हे आमचे कोकणातले बंधू जर आले तर पुन्हा हे प्रचंड लढा वाढणार आहे. म्हणून महाराष्ट्रातले तमाम तरुण आज मुंबईकडे कसं जायचं याच प्लॅनिंगमध्ये आहेत.
म्हणून जरांगे पाटील, खरं तर जरांगे पाटलाचं मगाच म्हणलो, कौतुक करावं तेवढं कमी. एवढी शक्ती मागं असल्यावर माणसाच्या डोक्यात 100% नशा चढते. हा माणूस नशा चढू देत नाहीये. अत्यंत संयमानं सांगतोय, जे कोणी काय असं करतील ते माझे नाहीयेत, पोलिसांनी त्यांचा बंदोबस्त करावा अशा प्रकारचं आवाहन करतायत. आता मला सीएसटी मधून काही लोक थांबतायत, फोन आला की तिथं काय ते गोडाऊन आहे, तिथं लोक थांबले, तिथे लाईट बंद केली. का बरं, तुमचं काय लाईट बिल वाढत होतं का? म्हणजे पहिल्या दिवशी हॉटेल बंद, आता पुन्हा लाईट बंद करतायत. म्हणजे अत्यंत दुर्दैव आहे. समज जाणून बुजून सरकार अडचणीत आणते का? अजून एक गोपनीय सांगतो, जे जे लोक आम्हाला मदत करू शकतात त्यांच्यावर सरकारचा वॉच आहे असं आम्हाला कळालंय. म्हणून आम्ही इथल्या लोकांची तर आम्हाला अपेक्षा आहे, ते करतायत त्यांचं अभिनंदनच, पण आम्ही खेड्यापाड्यातले लोक आहोत, आम्हाला आंदोलन कसं हाताळायचं आणि आम्ही मातीतले आहोत, चिखलातले आहोत, उन्हा पावसातले आहोत, विजांचा कडकडाट याला आम्ही घाबरत नाहीत. एवढं चिखलाचं ग्राउंड आहे, कोणी बसू शकत नाही मुंबईचा माणूस. मुंबईचा म्हणजे दुसरे लोक, मराठे बहुजन सोडले तर. आज एवढ्या चिखलात जाऊन बघा, जरांगे पाटील प्रचंड लोक तिथे चिखलात बसून आहेत. मग जरांगे पाटील बोलत होते, पावसाला लोकांनी ताडपत्र्या डोक्यावर घेतल्या, छत्र्या डोक्यावर घेतल्या, पण ग्राउंड सोडलं नाही. असं सगळं चित्र दिसतंय. लोक भिजत होते, अक्षरशः त्याच्या भगवे रुमालानं शर्ट गुलाल लागल्यासारखं झालाय. म्हणजे आताच गुलाल पडला काय असं वाटायला लागले, पण आता चारी बाजूनं रेनकोट आलेले आहेत, त्यामुळे आता बराच प्रकार प्रश्न मिटलेला आहे. लोक अगदी दुकानाच्या समोर कुठेही झोपलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचं चित्र आहे आणि अत्यंत सकारात्मक आहे. जरांगे पाटलांची ताकद आणि आत्मविश्वास वाढविणारं हे चित्र आहे. त्याचं कारण जरांगे पाटील निस्वार्थी आहेत म्हणून जनता त्याच्यासोबत आहे.
आता किती दिवस थांबायची इथं तयारी आहे? कारण परिस्थिती अशी दिसतीये की लगेच हे सगळं 1-2 दिवसात काय होणार दिसत.
जरांगे पाटलांनी 15 दिवस सांगितलं होतं, आम्ही कार्यकर्ते चर्चा केला, लोक महिन्याचं साहित्य घेऊन आले आणि नाहीतर आम्हाला उपास राहायचं सवय. पेरणीच्या दिवसात आमचे जुने मायबाप उपाशी मारायचे, अन्न खायला मिळत नव्हतं कारण वेळ नसता. म्हणजे अशा प्रकारे या समाजानं आता सर्व तयारी केली. एका गाडीवर तर लाकडं आणलेले बघितले, लाकडं कशाला आणले? चूल पेटवायला. कुणी गॅस आणलाय, म्हणजे सगळ्या तयारीने लोक आलेत. एक तर नवरा बायको आले, ते सगळं फार असते सध्या. इथं पोलीसचं काय ते बॅरिकेड असतं, त्याच्यावर ताडपत्रीवर दोघंच नवरा बायको बसलेत, कुठून तर आले, मोटरसायकलवर आलेत.
केली ते आम्हीच केली.
हा, तुम्हीच केली, लोकमतलाच वाटतं. मग अशा प्रकारचं हे दृश्य इथं पाहायला मिळतंय. तरुणांची प्रचंड संख्या, एवढा तरुण आज मला वाटतं जगाच्या पाठीवर कुठेही कोणाही नेत्याच्या मागे नाहीये. तो फक्त जरांगे पाटलाला पाटील पाटील म्हणतो. जरांगे पाटील त्यांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि जरांगे पाटील त्यांना चुकीच्या दिशेनं जाऊन देणार नाहीत. तरी पण कोणत्याही गोष्टीला मर्यादा असतात, सरकारनं त्या मर्यादा लक्षात घ्याव्यात. जरांगे पाटलाला पुढचं पाऊल उचलायच्या आत सरकारनं जरांगे पाटलाचा हा निर्णय मान्य करावा. जरांगे पाटलांनी उपोषणाला बसावं आम्हाला कोणालाच वाटत नाही, कारण त्यांचे शरीराचे कोणकोणते पार्ट गेले ते कोणालाच माहित नाहीत, ही एवढे उपोषण केलेले आहेत.
ते म्हटले ती शेवटची फाईट आहे म्हणून.
म्हणून जरांगे पाटलाच्या जीवाला बरं वाईट झालं तर काय होईल कल्पनेच्या बाहेर आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जरांगे पाटलाच्या या मागणीचा सकारात्मक विचार करून तात्काळ तो निर्णय घेऊन जरांगे पाटलांना तो निर्णय द्यावा. जरांगे पाटील म्हणले वर्षा बांगला गुलालानं बुजून टाकतो, एवढं मी फडणवीसचं स्वागत करील. अशा प्रकारे जरांगे पाटलाची भूमिका आहे.
एकूणच आंदोलनाचं सगळं नियोजन समजा जोरात आहे तुमच्याकडे.
हा, जोरात जोरात म्हणजे लोकाला कसं आहे, लोक पेटलेत, मराठी पेटत नाही, पेटले तर इज्जत नाही असं एक म्हटलं जातं. म्हणून आता हे मराठी पेटले आहेत, सगळ्या तयारीने आलेले आहेत. आता इथं तुम्ही बघत होतो CST वर काय जल्लोष सुरू होता, जणू काय आरक्षण मिळाले. पण त्यांना आनंद आहे की जरांगे पाटलासारखा नेता आम्हाला मिळाला आहे, याचा त्यांना आनंद आहे. आम्ही मुंबईत येऊन मुंबईमध्ये आंदोलन करू शकतो याचा यांना आनंद आहे, म्हणून ते नाचतायत. अर्थात मुंबईच्या मग एका हॉटेलाची चहा घेतला आम्ही, त्याची मी मुलाखत घेतली, माझ्या फेसबुकवर टाकली गोळेकर सरांनी, की त्याला विचारलं, बाबा तू चहा विकतोय काय, राजू नाव होतं, तुला पैसे बुडीले कोणी? ते मला अजिबात नाही, रोख 10 रुपये देतात लोक, एकही माणसाने चहा बुडेल नाही. म्हणून या मुंबईच्या आजूबाजूला जेवढे हॉटेल आहेत, चहाचे ठेले आहेत, फेरीवाले आहेत, त्यांना माझी विनंती आहे की मराठा एक रुपयाही तुमचा बुडणार नाही. तुम्ही चहा घेऊन फिरा, आमच्या सेवा करा आणि रोख पैसे घ्या. सेवा आणि मेवा तुम्हाला दोन्ही मिळून जाईल, समाज सेवा होईल, अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो.
तर एकूणच अशी सगळी ही परिस्थिती आहे. नियोजन पूर्ण झालेलं आहे, पुढचे अनेक दिवस थांबण्याची तयारी आहे. जर सरकार ऐकत नसेल तर जरांगे पाटील सुद्धा ऐकणार नाही, अशी भूमिका त्यांच्या या सगळ्या सोबतच्या लोकांकडून, त्यांच्या साथीदारांकडून ते व्यक्त करताना दिसत आहेत. आज दुसरा दिवस होता या उपोषणाचा, आंदोलनाचा. उद्याचा दिवस निर्णायक असणार आहे, कारण जी समिती आज येऊन गेली ती समिती परत येऊ शकते. सरकारकडून कोणी मंत्री तिथं येणार का ते पाहणं महत्वाचं असेल, कारण सरकारच्याच वतीनं ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी इथे येणं अपेक्षित आहे, त्यांनी संवाद साधणं अपेक्षित आहे. त्यामुळं ते जर इथं आले उद्या किंवा त्यांच्याकडून जर तसे काही प्रयत्न झाले तरच हे आंदोलक कुठेतरी पुढे शांततेत हे सगळं सुरू ठेवतील, नाहीतर या आंदोलनाचं तीव्र स्वरूप पुढे होत जाऊ शकतं असं चित्र आहे. कॅमेरामॅन हर्ष सोबत सुधीर काकडे, मुंबई.